तर नमस्कार सगळ्यांना, मी अमृता, तुमचं स्वागत.
ही एक साडी काढली होती, ही पण खूप सुंदर दिसते. त्यानंतर साईडला होता, त्यानंतर ही एक, त्यानंतर ही एक काढली होती, ही पण खूप सुंदर दिसते. दिसायला पण खूप सुरेख दिसते साडी ही पण. हे पण छान दिसते साडी. नंतर अजून एक आहे, ते दाखवते. त्यानंतर ही खूप सुंदर आहे, एकदम भारी दिसते साडी ही सुद्धा. आणि जी पण किनारा अशी आहे, अशी दिसत होती साडी. आता बघूया तिन्हीमधली ना कुठली मला आवडते हे सुचना साडी. त्यानंतर हे पण काही अशी दिसत होती साडी, खूप सुंदर दिसते हे पण साडी. दिसायला पण खूप छान आहे. असं आहे. त्यानंतर ह्या मॅडम पण तयार झाल्या होत्या, अशा अशा तयार झाल्या होत्या. हे पण आवरून झालं आहे, थोडंसं राहिलं आहे, ते सगळं आवरून घेतलं ना मग आम्ही लगेच निघू. मग मी ह्यातली कुठली साडी घालते ना ते बघून मग तुम्हाला सांगते.
त्यानंतर घेतली माझी बॅग भरून. ही साडी मला आवडली होती, मग ही साडी मी घेतली फायनल, ही साडी घ्यायची होती. मग झालं माझी साडी घेऊन पण. त्यानंतर मुलांचे कपडे घेतली तिघा, म्हणजे 2 दिवस, म्हणजे आज आणि उद्याचा दिवस जाणार आहे ना, मग मुलांना कपडे लागतात. परीसाठी ह्यांना घेतला होता घागरा घेतला होता, सम्राटसाठी कुर्ता घेतला होता आणि त्यांचे दोन ड्रेस घेतले होते. त्यानंतर माझं थोडंसं सामान घेतलं होतं, जसं मेकअपचं थोडंसं बांगड्या थोडं लागतं ना, हे काही काही काही.
तिथे झाली होती रेडी माझी बॅग पूर्ण भरून.
त्यानंतर मी काढलं चाकणचं, म्हणजे चाकणवरून ना आळंदी फाट्याचं तिकीट काढलं होतं. त्यानंतर बस म्हणजे त्या रिक्षामध्ये बसलो आम्ही. 5-10 मिनिटानंतर रिक्षा निघणार होती. त्यानंतर मग बसल्यानंतर एक 5-10 मिनिटाच्या ह्याच्यावर ना रिक्षा लगेच निघाली तिथून. त्यानंतर मी उतरणार होते आळंदीला. त्यानंतर आळंदी फाटा आणि त्यानंतर मग पेरणे फाटा, असे 3 स्टॉप करून मला जायचं होतं माझ्या बहिणीच्या घरी. कारण की तुम्हाला सांगते पुढं कंटिन्यू व्हिडिओ बघा, मी व्हिडिओच्या लास्टला सांगते मी आज का चाललेली आहे. त्यानंतर मग आम्ही लगेच निघालो तर आळंदीपर्यंत आम्ही आलो होतो. आळंदी तुम्ही बघितलीच असेल, हे आळंदीचंच आहे पूर्ण आळंदी विठोबाचं चेहरा तुम्हाला पुढे दिसत असेल चित्र. त्यानंतर इथून आहे ना मला पेरणे फाट्याची बस लागते, म्हणजे लोणीकंदच्या आहे ना मला बस नाही, सॉरी रिक्षा लागते. मग रिक्षामध्ये बसून घेतलं इथं 5-10 मिनिटाच्या अंतरावर. मग परत एक रिक्षा धरायची आहे मला आणि त्यानंतर परत एक रिक्षा धरली तिथून आम्ही. त्यानंतर डायरेक्ट ही पेरणे फाट्याला उतरणार होती. पेरणे फाट्यावरनं परत एक आहे आम्हाला, म्हणजे असे 3 स्टॉप करून मला जायचं होतं. त्यानंतर मग मी पेरणे फाट्याला उतरली. त्यानंतर एक फाट्यावर म्हणजे फाट्यावर उतरलं ना, एक फाट्यावरनं मग छकुलीला जायच्या घरी ना एक रिक्षा लागते, ती पण रिक्षाला आम्ही लगेच धरली. गेल्या गेल्या ना लगेच एक रिक्षा रिकामी होती. मग पटकीनं म्हणलं चला काका आम्हाला सोडवा आहे ना फाट्यावरती सोडवा. मग लगेच ते काका पण आम्हाला लगेच निघाले घेऊन आम्हाला पेरणे फाट्यावर सोडायला. इतक्या घरनं म्हणजे इतक्या घरनं मी ना 10 वाजता निघाले असतं, 10 10:30 वाजता मी पोहोचले 12:30 वाजता, म्हणजे 2.5 तास मला लागले जाण्यासाठी तिच्या घरी.
त्यानंतर ना छोकलीच्या म्हणजे सौरभला फोन केला होता सौरभला येण्यासाठी. छोकलीने केला होता फोन. मी छोकलीला फोन करून सांगितलं होतं की फाट्यावर आलेलं आहे, सौरभला लावून दे. मग ती म्हणली ठीक आहे लावून देते. मग सौरभ येणार होते आम्हाला नेण्यासाठी घरी, कारण की फाट्यावर उतरलेलं इथून पण आहे ना घर थोडंसं लांब आहे, जवळच आहे पण चालत नाही जात आहे ना, न्यायला येतात कधी पण. ते आले ना मी इथं मागच्या वेळेस पण आले होते न्यायला आणि ह्यावेळेस पण येणार आहेत न्यायला. मग तिथं 5-10 म्हणजे 3-4 मिनटं थांबले असं ना मी, 5 मिनटं किंवा 5 मिनटं थांबल्यानंतर लगेच मग न्यायला आल्यानंतर मग लगेच मी तिथं आता व्हिडिओ काढला नाही. न्यायला आल्यानंतर डायरेक्ट घरचा व्हिडिओ काढला. घरी आल्यानंतर चुकून चहा केला होता, चहा घेतला. त्यानंतर नाश्त्याला छानपैकी मुलांना पोहे केले. पोहे खात खात मुलांचं झालं होतं इथं काय तर करायचं खेळायचं काम. खेळत बसली होते मुलं आणि मी पण बाहेर बसले होते निवांत, कारण की अजून कोण आलंच नव्हतं. मम्मी पप्पा पण येणार आहेत आणि खूप छान व्हिडिओ होणार आहे पुढचा ढवाळ जेवणाचा, तर नक्की बघा. आणि हां, <laughs> असं तुम्हाला सांगायचं मी काय आले आहे तर माझ्या बहिणीचं ढवाळ जेवण आहे ना, त्याच्यासाठीच मी आलेले आहे. इथं खूप छान ना ज्वेलरी तिने ऑर्डर केली होती आणि ती खूप छान ज्वेलरी आली होती, तीच मी बघत बसली होती. पेरू खाता खाता ना सौरभनी ना पेरू आणले होते आम्हाला खाण्यासाठी.
मग काय?
तर हां, पुढचे व्हिडिओ पण बघा, पुढचा व्हिडिओ तो खूप छान होणार आहे माझा. लॉंग व्हिडिओ पण बघा आणि शॉर्ट व्हिडिओ पण बघा. तर असेच व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब.